प्रयत्न करा वी आर नॉट गोइंग टू हॅव इट व्हेरी टिपिकल पोजेस किंवा स्ट्रेसफुल पोजेस व्हेरी दोन्ही हात खांद्याच्या रेषेला टर्न युअर पाम इन अपर डिरेक्शन पाद हस्तासन करूया अर्ध पाद हस्तासन जस्ट बेन युअर बॉडी फ्रंट बस एवढंच कमरे प्रॉब्लेम्स आहेत त्यांनी ह्याच पद्धतीने करायचं आहे होल्डिंग वन टू थ्री फोर फाईव्ह ज्यांना जमत असेल त्यांना अलगदपणे खाली जायचं हे जमत असेल तर प्रेशर हॅज टू गो ऑन युअर हॅन्ड मसल्स जरूरी नाही आहे तुम्ही त्याच पोझिशन मध्ये थांबू शकता होल्ड इट नॉ वन्स युअर इफ जर केले असेल पाच जमिनीपर्यंत नेले असतील तर होल्ड करायचा प्रयत्न करा मी वेट केले तरीही चालते स्लोली लिफ्टो अँड अपुरॅसिस लुक इन फ्रंट होल्ड इट फॉर वाईट वन टू थ्री फोर Four words, right Raise your hands in upward direction. more body the Ready? Stand on your toes and lift your body up. Focus on something so you can balance your body for longer time. One, two, three, four, down. We'll repeat it a little faster. Ready? So you should get jerk on your calf muscles. Ready? Up and down.

We we'll repeat it two times faster. Ready? Go down. And up. Go down. And up. Go down. And up. Now stand on your toes and just sit down on the chair. Body Up. Pressure is fully on the upper side of your knee. And back. Relax. अडीच ते तीन फुटाचं अंतर घ्यायचं त्रिकोण असेल करूया हॅन्ड आर युअर शोल्डर लेवल ना यु हॅव टू टच युअर राईट पाम ऑन युअर राईट अँकल जमत असेल तर करायचं त्रिकोण असेल जस्ट गुड ऑन टू इन पॉइंटिंग टू इज पॉइंटिंग इन पॉवर जमत असेल यू कॅन कीप युअर पाम ऑन युअर नी ऑल्सो डझंट मॅटर बट रिमेंबर वरचा हात हा सरळ ठेवायचा प्रयत्न करा वरच्या पापकडे बघायचा प्रयत्न वन ट्यू थ्री फोर फाईव्ह अलग सरवायचं आहे सेम ऍक्टिव्हिटी लेफ्ट हँड साईड गोडाऊन ऑलरेडी प्रेशर तुमच्या हिप जॉईंट वर येणार आहे अपर पाप वन ट्यू थ्री फोर फाईव्ह स्लोली अप याच्यातूनच आपण वीरभद्रासन करूया उजवा पाऊल उजवीकडे कम करा उजवाने थोडासा बेंड करायचा आहे पुढच्या साईडनी उजवा हात तुमचा जमत असेल तर अँगल पकडा नसेल जमत तर मी वर ठेवला तरी चालेल अँड गॅट युअर लेफ्ट हँड इन फॉरवर्ड डिरेक्शन सो लुक गेट लुक गॅट युअर लेफ्ट पाम मग ह्याचा प्रयत्न वन ट्यू थ्री फोर स्लोली पहिले मी सरळ करा अँड दॅन लेफ्ट सेम ॲक्टिव्हिटी वी आर गोइंग टू डुइट ऑन लेफ्ट हँड साईड टर्न युअर लेफ्ट ऑन लेफ्ट हँड साईड Bend your left knee. Get your left palm close to your left ankle or knee. Get your right hand in front. Face towards your right hand. One, two, three, four, five, six, seven, eight. Knees are at the right side. Body, one. Relax. Algat pane toes at the लिफ्ट अप युअर गेट युअर हिल्स इन लिफ्ट अप युअर टोज आपण चक्रासन करूया कम्फर्टेबल डिस्टन्स इन युअर टोज साईडवेजनी हात शरीराच्या खांद्याच्या रेषेला टर्न युअर पार्म्स वर घ्यायचंय पार्म्स मज फेस टूवर्ड द फॉरवर्ड डिरेक्शन आणि कमरेतनं जेवढं जमेल तेवढं वाकायचं आहे जेवढं जमेल बॅलन्स युअर बॉडी Hold it, one, two, three, and relax. Pratikta, bend backward. Arbha Chakrasam. Hold it, one, two, three, and back. Relax. Turn the position of your palms. Handaja Turn them down and relax. If you want, you can shake your toes. So the pressure which you could feel on your waistline. निघून जाईल तुमच्या कमरेवर आलेलं जे प्रेशर आहे ते निघून जाईल ना अगदी विदाउट जस्ट जसं जमेल तसं कम्फर्टेबली बसायचा प्रयत्न करा इसेन्शियल नाही आहे की तुम्ही वज्रासनातच बसले पाहिजे जस्ट रिलॅक्स आपण एक बसल्याची थोडं सूक्ष्म सूक्ष्मवान करूया इट विल बी इझी फॉर यू टू मूव्ह युअर फिंगर्स लेर आए यू कैन की रोज बेडवार ही कराए की गुड हेल्थ नाव इम्स ने हाइड हार्थ मारी लिखु जस्ट How? Your knee exercise. Little faster. To be faster, I'm telling knees, strong heart beat, tibia muscles, waistline and abdomen cavities. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, and relax. Back straight. Zubar bhai, Get it close to your body. Left leg also. stone. Get it close to your body. कम्फर्टेबल डिस्टन्स जरुरी नाही तुमचे दोन तळवे ते उघडे दे ओपन दे सो हि जॉईंट होईल घेत ओपन असलाच थोडंसं डिस्टन्स घेऊ शकता तुम्ही डोंट ट्राय टू गेट युअर टू इट व्हेरी क्लोज टूर बॉडी ओन्ली दोन्ही हात पुढे रिलॅक्स अराउंड युअर माउथ शोल्डर लेव्हल चेंज बघा हात पुढे होते प्रेशर कुठे होतं हात साईडला आहे प्रेशर कुठे इट्स डिफिकल्ट टू कीप युअर बॅक रिलॅक्स गेट युअर फ्रंट ओल्ड युअर टोज अँड शेक युअर नीज पावलं उघडी ठेवायची आहेत आणि नी शेक करायचं आहे एव्हरी वन मेल फिमेल बॉईज गर्ल्स एव्हरीबडी ही एक्सरसाइज जेव्हा जेव्हा जमेल रोज करायला पाहिजे आपले लोअर ऍक्डोमिओ मसल्स ज्या आहेत त्या वीक असतात ज्याच्यामुळे आपली कंबर वाढते आणि स्ट्रॉंग होते रेडी पंधरा ने आपण कशताना सत्तु सेम वे हात शरीराच्या हाताच्या रेषेला त्यानंतर पाच आप लुकिंग इन फ्रंट चीन चेस्ट आपण फक्त खाली थोडंसं झुकायचं जना जमत असेल त्यांनी तोच पकडायचा नसेल जमत तर पोझिशन होल्डिंग सेकिंग युरलाइन युअर हॅन्स अँड युअर होल्ड इट डोंट लुक ॲट यु नीड लुक इन फ्रंट वन टू थ्री अलगटपणे शरीर सरळ अँड झॅ युअर शोल्डर लेवल अँड स्टाड रिलॅक्स ज्यांना जमत असेल त्यांनीच वज्रासन करायचं आहे अदरवाईज सिम्पल क्रॉस लेग मध्ये बसला तरी चालेल ओ युअर लेग अँड देन जमत असेल तर